दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर जनता सहकारी बँकेला आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये झालेली वसुली, कर्जवाढ, एकूण व्यवसाय वाढ, गुंतवणुकीमध्ये वाढीव व्याज यांचा एकत्रित परिणाम म्हणून लेखा परीक्षण पूर्व बत्तीस कोटी सतरा लाख रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. बँकेनं केलेल्या धडाकेबाज वसुलीमुळे बँकेच्या नेट एनपीएमध्ये मागील वर्षाच्या तुलनेमध्ये मोठी घट होऊन ग्रॉस एनपीए पाच पूर्णांक सत्याहत्तर टक्क्यांपर्यंत खाली आला आहे, असंही पेंडसे यांनी सांगितलं. सोलापूर जनता सहकारी बँकेच्या सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये एकूण एक्केचाळीस शाखा असून एक हजार नऊशे चार कोटी रुपयांच्या ठेवी आहेत. बँकेनं जवळपास एक हजार पंच्याहत्तर कोटी रुपयांचे कर्ज वितरित केले असून एकूण व्यवसाय दोन हजार नऊशे अठ्याहत्तर कोटी रुपयांचा झाला आहे. बँकेचं भागभांडवल बहात्तर पूर्णांक बारा कोटी रुपये आहे. reserve bank of इंडियाच्या नियमानुसार भांडवल पर्याप्तता अर्थातच सी आर ए आर बारा टक्के असणं अपेक्षित आहे. मात्र सोलापूर जनता सहकारी बँकेनं यात देखील आघाडी घेतली असून बँकेची भांडवल पर्याप्तता अठरा पूर्णांक ऐंशी टक्के आहे. त्यामुळं बँकेच्या भांडवलाची स्थिती उत्तम असल्याचं अध्यक्ष पेंडसे यावेळी म्हणाले.
करोनानंतरच्या दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस या वर्षात सोलापूर जनता सहकारी बँकेने निव्वळ नफा शंभर कोटी रुपयांचा कमवलेला आहे आणि त्यासाठी आमच्यावर अतूट विश्वास असणारे सभासद, प्र प्र- हे कष्ट करणारे आमचे कर्मचारी, अथक परिश्रम करणारे आमचे कर्मचारी आणि भक्कम संचालक मंडळाच्यामुळे हे साध्य झाले आहे आणि याच वर्षी बत्तीस कोटी सतरा लाखाचा निव्वळ नफा बँकेला मिळालेला आहे. याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचे आणि संचालक मंडळाचे मी अभिनंदन करतो. तसेच आमच्यावर विश्वास दाखवलेल्या सर्व सभासदांचेही अभिनंदन करतो.
सोलापूर जनता सहकारी बँकेनं दिलेले कर्जाचे व्याजदर इतर बँकांच्या तुलनेमध्ये कमी आहेत. त्यामुळं ग्राहकांना मोठा फायदा होत आहे. गृहकर्ज देखील आठ पूर्णांक पन्नास टक्क्यापासून देण्यात आल्यामुळं ग्राहकांना बँकेकडून अनोखी भेट मिळाली आहे, असंही अध्यक्ष पेंडसे म्हणाले. या पत्रकार परिषदेस सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे, मुख्य कार्यकारी अधिकारी विनय दुनाखे, संचालक वरदराज बंग, प्राचार्य गजानन धरणे, तज्ज्ञ संचालक सी ए गिरीश बोरगावकर, पुरुषोत्तम उडता, संचालिका चंद्रिका चौहान, विनोद कुचेरिया, उपव्यवस्थापक अंजली कुलकर्णी, मकरंद जोशी, देवदत्त पटवर्धन, सहाय्यक सरव्यवस्थापक तुळशीदास गज्जम, रामदास सिद्दुल, रमेश मामड्याल, मुख्य कार्यालयातील अधिकारी मदन मोरे, मुख्य कार्यालयातील सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.